Karjat तालुक्यातील दुर्गम लोभेवाडी गाव पुन्हा एकदा करणीच्या सावटाखाली गेले. मध्यरात्री कोणीतरी अज्ञातानं गावात जाणाऱ्या रस्त्यावर भाज्या, लिंबू, गुलाल, जिरे, मोहरी पसरवून त्यावर लोखंडी पट्टी रोवली. ओली माती आणि राखेची विचित्र चिन्ह पाहून सकाळी बाहेर पडलेल्या ग्रामस्थांचे डोळेच विस्फारले. पाहता पाहता सगळा गाव एका ठिकाणी जमा झाला आणि चर्चा पेटली, ही करणी आहे का? वशीकरणाचा डाव आहे का? की गुप्तधन शोधण्याची करामत? ही पहिली वेळ नाही. काही महिन्यांपूर्वी गावातील वेशीवर असाच प्रयोग घडला होता. एवढंच नव्हे तर नुकतंच एका महिलेच्या भिंतीवर गुलाल फासून लिंबू ठेवण्यात आले. वर्षभरातला हा दुसरा प्रकार असल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीची लाट उसळली आहे. गावकऱ्यांच्या आठवणीत आजही कोरलेली एक घटना ताजी आहे. काही वर्षांपूर्वी स्मशानभूमीत एका मृतदेहाला अज्ञातांनी बाहेर काढून त्यावर फुलं, गजरे अर्पण करून मध्यरात्री पूजा केली होती. त्यानंतर गावातील पुजारी अचानक गायब झाले. त्यामुळे आता कोणी गावावर करणी केली असेल का, अशी शंका मनातून काढायला तयार नाहीत. ह्याच पार्श्वभूमीवर कर्जत अंधश्रद्धा निर्मूलन समिती लोभेवाडीत दाखल झाली. जिल्हा कार्याध्यक्ष प्रल्हाद बोराडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ग्रामस्थांना धीर दिला आणि ठाम सांगितलं, करणी, जादूटोणा, नरबळी या सगळ्या भंपक गोष्टी आहेत, त्याला बळी पडू नका. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अंधश्रद्धेची पकड अजूनही ग्रामीण भागात घट्ट आहे. करणी झाली म्हणून घराबाहेर न पडणं, भक्ताकडे धाव घेणं हे प्रकार आजही सुरूच आहेत. त्यामुळे अशा घटना घडल्या की लोक भीतीच्या सावटाखाली दबून जातात. दरम्यान गावकऱ्यांची भीती पाहता पोलीस प्रशासनालाही सतर्क राहावं लागेल, अन्यथा या घटनांचं सावट अजूनही दाट होईल असं मत व्यक्त होत आहे. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, कर्जत.